लोकांना सांगतात, गावागावात जाऊन सांगतात, साहेब आमच्या हित आहे. एका माझी हिची जागा एवढी उंची आहे का त्यांना घ्यायला? साहेब हित बसेल आणि साहेबांची निष्ठावान. आणि कसले निष्ठावान? आमचं दैवत म्हणजे बहुधा म्हणजे आता दैवत निष्ठावान, छातीमध्ये, अंतःकरणामध्ये किती ठिकाणी जागा, कुठं कुठं बसू, बसायला आता जागा शिल्लक राहिली नाही, पण तरी सांगतात आम्ही साहेबाचेच, आमचं ठरले, आमचं ठरले हे खरं. आणि ठरलं काय? ज्या दिवशी मतदानाचा अधिकार बजावायचा दिवस येईल त्या दिवशी अरुणादेवीला मोठ्या मोठ्या करायचं, हे आमचं.